मागेल ती मजुरी व मिळेल तेवढा मजुराकडून मक्का सोगणी सुरू. भोकरदन तालुक्यात मक्का सोंगणीचे भाव गगनाला भिडले असून मजूर मागेल तो भाव व मिळेल तेवढे मजूर यांच्याकडून मक्का सोडण्याचे काम सुरू झाले आहे. गेल्या वर्षी तालुक्यात 3 ते 4 हजार रुपये बँकप्रमाणे मक्का सोंगणी होत होती. मात्र यावर्षी मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोंगणे सुरू असल्याने मक्का सोंगण्यासाठी यावर्षी मजूर मिळत नसून जेवढे मजूर मिळतील त्यांच्याकडून प्रति मक्याची बॅग 7,000 रुपयेप्रमाणे धावडा परिसरात मका सोंगणीचे काम सुरू झाले आहे. धावडा परिसरामध्ये सुरुवातीच्या नक्षत्रात समाधानकारक पाऊस पडला होता. यानंतर जोरदार पाऊस पडत राहिल्याने अतिवृष्टी झाली होती. केडगाव लघु प्रकल्पानंतर लहान मोठे तलाव ओव्हरफ्लो झाले. नदी नाल्यांना महापूर आले होते. यामुळे नदीकाठच्या शेतात पुराचे पाणी शिरल्याने मका, कापूस, सोयाबीन, अद्रकसह इतर पिके मातीसहित वाहून गेली होती, तर काही पिके आडवी झाली होती. जेमतेम आलेली पिके त्यातच कमी जास्त पावसाचा मारा झाला. कित्येक जमिनी चिबडून उभे पिके पिवळे झाले. तसेच पिकावर विविध प्रकारच्या रोगाचे प्रादुर्भाव होते. शेतातील पिकावर लावलेला खर्च निघतो की नाही अशी चिंता शेतकरी वर्गात आहे. उसनवारी व बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड होती की नाही अशी शेतकऱ्यांच्या मनात खदबदणाऱ्या विचाराने बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांना मजूर मिळाले असून जास्तीचे पैसे देऊन का होत नाही मका सोंगणीचे काम सुरू आहे. खरीप हंगामातील पिकावर महागडे कीटकनाशक, रासायनिक खते, मजुरीने उत्पन्न कमी जास्त झाल्याचे शेतकरी वर्गातून सांगितले जात आहे. परतीच्या पावसाने शेतीमालाचे किती नुकसान होईल की काय अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार शेतकऱ्यांना जितके मजूर मिळतील तितक्याच मजुराने व मागील त्या किमतीने मका सोंगणी उरकण्यात शेतकरी व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी संपादक मुस्तफा खान पठाण.